शेतातील पेरणी करायला का येत नाही या कारणावरून चिडून दोघांनी मिळून ट्रॅक्टर चालकासह त्याच्या भावाला कुऱ्हाडीचा दांडा, स्क्रू ड्राईव्ह, लोखंडी पाईपनं बदडत जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा प्रकार तालुक्यातील भानसाळे इथं आज रविवारी सकाळी घडला. माणिक नागनाथ पाटील व अमोल नागनाथ पाटील दोघे राहणार भानसाळे अशी या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आलेल्यांची नावं आहेत. जखमी गणेश विक्रम हिरे राहणार भानसाळे यांनी याबाबत तालुका पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले की काल दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी माणिक नागनाथ पाटील व अमोल नागनाथ पाटील यांच्या शेतात ज्वारीचे बी पेरणीसाठी ट्रॅक्टर पेरणी करता घेऊन गेले होते. ज्वारीच्या बियाची पेरणी करत होत नसल्यानं पेरणीचे ट्रॅक्टर घेऊन परत ते घरी गेले. आज दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास नाशिक पाटील, माणिक पाटील, अमोल पाटील हे आले. दुसरीकडे काम असल्यानं पेरणीस येता येणार नाही असं सांगताच दोघांनी कुऱ्हाडीच्या दांड्यानं डाव्या हाताच्या बोटावर मारून जखमी केले. माणिकनं स्क्रूड्रायव्हर व लोखंडी पाईपनं मला व भाऊ प्रशांत यास मारून जखमी केले. अधिक हवाल अधिक तपास हवालदार अरुण डुकळे करत आहेत.